प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखलीगावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारी, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.
या प्रवाशांना सुद्धा आपला 18पासूनचं देणं आहे. आज मला सांगा, लाडक्या बहीण योजनेचा पटापट पैसे त्या ठिकाणी व्हायला लागले, आम्हाला आनंद आहे, सरकारचं स्वागत आहे त्याबद्दल. पण निश्चितपणे या लोकांची 13 कोटी जनतेची रात्रंदिवस ऊन वारा पाऊस बघत नाही, तो माझा एसटीचा कर्मचारी त्या ठिकाणी सेवा करतोय. पण त्याला बाकी देताना या सरकारच्या हात का आखडले जातात आम्हाला काही समजत नाही. एकीकडं भली मोठी घोषणा 1000 आणि 5000 कोटीची करायची, पण ज्याला पगार 5 आणि 10 हजार आहे त्याला बाकी देताना सरकार 2018 पासून जर देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. माझे मीडियाचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, कारण या बॅनरवरच्या जर मागण्या जर बघितल्या तर निश्चितपणे वर्षानुवर्षे त्याच मागण्या आहेत आमच्याकडे, दुसरी कुठलीही मागणी नाही. 2025 आलं तर अजून आम्हाला 18च्या डीएचा फरक मिळतो, म्हणजे मग एसटी कर्मचाऱ्यांना काम कसं केलं पाहिजे? एकीकडे सरकारी काम करणाऱ्या लोकांना सातवा वेतन आयोग, आता आठव्या वेतन आयोगाकडे सेंट्रल ऑफिस चाललं आणि आज आम्ही बाकी आज आम्हाला सहावा वेतन आयोग अजून मिळालेला नाही. आम्ही बाकी 18 पासून डीएची महागाई मिळत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो. एवढी दुर्दशा आमच्या एसटी कर्मचाऱ्यांची झालेली आहे. तर निश्चितपणे भविष्यामध्ये या सरकारला जाग आणून द्यायची झाली तर राज्याच्या आदेशानुसार जे भविष्यात आंदोलन करायचे ते मोठ्या ताकदीने आपण सर्वजण करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो.
संघटनेचा हम सब हम सब हम सब हमार युनियन हमारी ताकत, हमार युनियन हमारी ताकद, हम सब हम सब. कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार.